नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करिता इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये दाखल झालेल्या विद्यार्थ्यांची स्टुडंट पोर्टलवरती एंट्री कशा पद्धतीने करायची या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. यासाठी आपल्याला student dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. अशा प्रकारे सूचना आल्यानंतर आपण या सूचना क्लोज करायच्या आहेत. नंतर आपल्या शाळेचा युजर I D म्हणजे युडायस नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकून आपण पण लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पण लॉग इन होणार आहे. आता आपल्याला इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची एंट्री करण्यासाठी स्टुडंट पोर्टलवरून पण एक एक्सेल फाईल डाउनलोड करून घ्यावी लागेल. यासाठी आपल्याला या ठिकाणी एक्सेल हा एक ऑप्शन दिसेल. एक्सेल या ऑप्शनवरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी खाली पहिल्याच ऑप्शन पर डाउनलोड पर्सनल हा ऑप्शन दिसेल. आपण यावरती क्लिक करून या ठिकाणी स्टँडर्ड पण चूज करायचे आहे, फर्स्ट स्टँडर्ड, त्यानंतर स्ट्रीम not applicable automatic येईल आणि नंतर डाउनलोड फाईल यावरती आपण क्लिक केलं की दोन फाईल आपल्याला पण डाउनलोड झालेल्या दिसतील. या दोन्ही फाईल या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड या ऑप्शनमध्ये दिसतील. पहिली जी फाईल असणार आहे पहा वर्ड फाईल असेल ही रीडमी, यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने NEW ENTRY करायची आहे, एक्सेलचा यूज कशा पद्धतीने करायचा या संदर्भातील इन्स्ट्रक्शन आहेत. ही फाईल जरी तुम्ही नाही वाचली तरी चालेल. तर या ठिकाणी दुसरी एक फाईल आपल्याला जी एक्सेल आहे ती डाउनलोड होती. एक्सेल फाईलमध्ये मिनी आणि तुमच्या शाळेचा udise नंबर तुम्हाला दिसेल. आता ही जी फाईल आहे पण ही फाईल आपण या ठिकाणी ओपन करायची आहे. ओपन झाल्यानंतर ही जी फाईल आहे तर ही फाईल तुम्हाला अशा प्रकारे ब्लँक दिसेल. आता या ठिकाणी पहा इनेबल एडिटिंग या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे. या ठिकाणी प्रोटेक्टेड व्ह्यूमध्ये ही फाईल असेल. इनेबल एडिटिंग या ऑप्शनवरती पहा क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सिक्युरिटी रिस्क तुम्हाला दिसणार आहे. पहा Microsoft has blocked macros, macros या ठिकाणी पहा ब्लॉक आहे, त्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये पहा काही एंट्री करता येणार नाही. तर त्यासाठी आपल्याला एक छोटीशी पहा प्रोसेस करावी लागते आणि ती म्हणजे आपण ही जी फाईल तुम्ही ओपन केली आहे पहा इनेबल एडिटिंग करून या ठिकाणी मॅक्रॉस असं आलं पहा, या ठिकाणी मॅक्रॉस म्हणजे मायक्रोसॉफ्ट हॅज ब्लॉक्ड असं आलं की या ठिकाणी ही फाईल आपण क्लोज करायची आहे. पहा या ठिकाणी तुम्हाला क्लोज करायची. त्यानंतर या ठिकाणी या फाईलवरती आपण पहा यायचं आहे. जी फाईल आपण डाउनलोड करून घेतली त्यावरती राईट क्लिक करायचं आहे पहा माऊसचं बटन. त्यानंतर पहा प्रॉपर्टीज यावरती आपण क्लिक करायचं आहे. प्रॉपर्टीज यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी बघा जनरलच्या खाली सिक्युरिटी हा ऑप्शन दिसेल आणि त्याच्यासमोर पहा अनब्लॉक असा ऑप्शन दिसेल. अनब्लॉकच्या समोर आपण पहा टिक करायचे आहे आणि त्यानंतर आपण अप्लाय यावरती क्लिक करून पहा ओके यावरती पहा क्लिक करायचं. लक्षात ठेवा सिक्युरिटीच्या समोर अनब्लॉक ऑप्शन आहे, त्याच्यावरती चेकबॉक्स क्लिक करायचं, अप्लाय यावरती क्लिक करा आणि नंतर पहा ओके यावरती क्लिक करा आणि त्यानंतर आपण ही फाईल आता या ठिकाणी ओपन करायची आहे. फाईल ओपन केली की या ठिकाणी पहा इनेबल कंटेंट हा ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला दिसेल. म्हणजे आपण जे मॅक्रॉस ब्लॉक होतं ते अनब्लॉक केलं किंवा डिसेबल या ठिकाणी केलं आहे. आता इनेबल कंटेंट यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुमच्यासमोर अशा प्रकारे पहा तीन टॅब येते. तर लक्षात ठेवा तुम्ही मॅक्रॉस जोपर्यंत अनब्लॉक करत नाही तोपर्यंत तुम्हाला हे तीन टॅब दिसणार नाहीत. हे तीन टॅब तुम्हाला दिसतील त्याच वेळेस तुम्हाला विद्यार्थ्यांची नवीन एंट्री करता येईल. डायरेक्टली ही फाईल ओपन झाल्यानंतर डायरेक्टली पहा याच्यामध्ये एंट्री करू नये. जर तुम्ही डायरेक्टली या एक्सेलमध्ये एंट्री केली तर तुम्हाला फाईल ज्यावेळेस आपण अपलोड करतो पोर्टलला त्यावेळेस पहा एरर येतात. त्यामुळे लक्षात ठेवा, ही प्रोसेस करून तुम्हाला अशा प्रकारे एंट्री टॅब दिसेल. आता लक्षात ठेवा की या ठिकाणी तुमच्या शाळेचा UDISE number आहे का हे एकदा चेक करायचं. आता या ठिकाणी आपल्याला तीन टॅब दिसतील. पहिला टॅब इन्सर्ट आहे, दुसरा अपडेट आणि पहा डिलीट आहे. आता इन्सर्ट या टॅबचा उपर उपयोग आपल्याला काय होणार आहे तर नवीन विद्यार्थ्यांची एंट्री आपण या इन्सर्ट टॅबच्या माध्यमातून करणार आहोत आणि त्या नवीन विद्यार्थ्यांची एंट्री केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांच्या माहितीमध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर ते अपडेटच्या माध्यमातून आपण करूया. आणि जर काही विद्यार्थ्यांची नावं या ठिकाणी चुकीने आपण टाकली गेली ती विद्यार्थ्यांची नावं डिलीट करायची असेल तर आपण डिलीट टॅबचा यूज या ठिकाणी करायचा आहे. तर आपण पहा इन्सर्ट यावरती क्लिक करून नवीन विद्यार्थ्यांची आपण एंट्री करूया. तर इन्सर्ट यावरती आपण क्लिक केलं की अशा पद्धतीचा फॉर्म आपल्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी विद्यार्थ्याचं पहिलं नाव टाकायचं पहा कॅपिटल लेटरमध्ये, मिडल नेम वडिलांचं नाव आणि सरनेम या ठिकाणी लास्ट नेममध्ये टाकायचं आहे पहा कॅपिटलमध्ये. त्यानंतर त्या विद्यार्थ्याची या ठिकाणी जन्मतारीख पहा पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने फिलअप करायचे आहे. जेंडर त्याचं जे असेल ते आपण या ठिकाणी चूज करायचं आहे. आईचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी त्याचं रिलिजन पहा जो धर्म असेल तो यापैकी चूज करायचा आहे. त्यानंतर कॅटेगरी त्याच्या जे असेल त्या ठिकाणी आपल्याला चूज करायचे आहे. त्याच्यामुळे जी काही तुम या, या ठिकाणची माहिती आहे ही माहिती तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. नंतर आपण पहा डिव्हिजन या ठिकाणी चूज करायचे आहे. तुमच्या शाळेमध्ये एकापेक्षा जास्त डिव्हिजन असतील तर जी डिव्हिजन असेल ती आपण या ठिकाणी चूज करावी. त्यानंतर पहा जनरल रजिस्टर नंबर जो असेल तो टाकायचा. डेट ऑफ ॲडमिशन कोणती आहे त्या ठिकाणी चूज करायची आणि या ठिकाणी इनिशियल ॲडमिशन स्टँडर्ड या ठिकाणी आपण पहिलीमध्ये दाखल करतो पहा फर्स्ट स्टँडर्ड चूज करायचा आणि नंतर सगळी माहिती फिलअप करून आपण पहा सेव्ह यावर यावरती पहा क्लिक करायचं. तर आता पहा मी सगळी माहिती या ठिकाणी पहा भरतो आणि पहा सेव्ह यावरती क्लिक करून तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने विद्यार्थ्याची एंट्री होत आहे. तर अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्याची माहिती ॲक्युरेट या ठिकाणी पहा एंटर करायची आहे. सगळी माहिती पहा बरोबर असेल तर आपण पहा सेव्ह यावरती क्लिक करायचं. सेव्ह यावरती आपण क्लिक केलं की रेकॉर्ड इन्सर्टेड सक्सेसफुली अशा प्रकारचा पहा मेसेज दिसेल आणि या ठिकाणी आपली ज्या विद्यार्थ्याची माहिती आपण या ठिकाणी एंटर केली तर ती तुम्हाला या ठिकाणी पहा एंटर झालेली पहा दिसेल. या ठिकाणी तुम्ही जर पहा बघितलं तर ही एक्सेलमध्ये पहा जी माहिती आहे विद्यार्थी ती या ठिकाणी पहा एंटर होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या शाळेमध्ये जेवढे विद्यार्थी असतील त्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती आपण या ठिकाणी इन्सर्ट या टॅबवरती पहा क्लिक करून एकेका विद्यार्थ्याची माहिती भरून पहा सेव्ह करत जायचं आहे. सगळ्या विद्यार्थ्यांची माहिती आपली पहा सेव्ह झाली की या ठिकाणी पहा क्लोज यावरती क्लिक करायचं आहे. क्लोज यावरती आपण पहा क्लिक केलं की आपल्याला नंतर या ठिकाणी जर विद्यार्थ्याच्या माहितीमध्ये म्हणजे आपण एक्सेलमध्ये जे काही विद्यार्थी पहा फिलअप केले आहेत त्या विद्यार्थ्यांच्या एखाद्या विद्यार्थ्याच्या माहितीमध्ये काही पहा दुरुस्ती करायची असेल तर आपण या ठिकाणी अपडेट या टॅबचा यूज करून ती दुरुस्ती करू शकतो. यासाठी आपण अपडेट यावरती क्लिक करायचं. त्यानंतर ज्या विद्यार्थ्याच्या माहितीमध्ये दुरुस्ती करायची असेल त्या विद्यार्थ्याचा जो या ठिकाणी जनरल रजिस्टर नंबर आहे तो या ठिकाणी आपण यामधून चूज करायचा आहे. त्यानंतर पहा गेट डाटा यावरती क्लिक करायचं. त्यानंतर त्या विद्यार्थ्याची माहिती या ठिकाणी येईल. त्या विद्यार्थ्याच्या माहितीमध्ये जो काही बदल असेल तो बदल आपण या ठिकाणी करायचा आहे आणि माहिती पहा अपडेट करायची आहे, म्हणजे माहिती या ठिकाणी अपडेट होईल, दुरुस्ती होईल. नंतर आपण या ठिकाणी क्लोज यावरती क्लिक करायचं. तसेच जर एखाद्या विद्यार्थ्याची चुकीने एंट्री झाली असेल आणि तो विद्यार्थी आपल्याला डिलीट करायचा असेल तर लक्षात ठेवा एक्सेलमधीलच माहिती आपल्याला या या थ्रू या ठिकाणी डिलीट करता येईल. तर जे काही विद्यार्थी आपल्याला डिलीट करायचे असेल किंवा एक विद्यार्थी डिलीट करायचा असेल तर त्यासाठी आपण डिलीट यावरती पहा क्लिक करावं. नंतर त्याच पद्धतीने आपल्याला रजिस्टर नंबर त्या विद्यार्थी चूज करायचा, गेट डाटा यावरती क्लिक करायचा आणि तो विद्यार्थी आपण डिलीट करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण विद्यार्थी इन्सर्ट करू शकतो. त्या विद्यार्थ्याच्या माहितीमध्ये दुरुस्त करण्यासाठी अपडेटचा टॅब आणि जर तो विद्यार्थी डिलीट करायचा असेल तर डिलीटचा टॅब या ठिकाणी यूज करू शकतो. तर आता या ठिकाणी बघा, जर तुम्ही समजा कदाचित ही जी फाईल आहे तर ही फाईल तुमच्याकडून पहा क्लोज झाली तर ती परत कशा प्रकारे रिकवर करायची. समजा मी क्लोज करतो तर बघा परत एकदा ही फाईल आपण या ठिकाणी ओपन करायची आहे. पहा फाईल ओपन झाली की तुमच्यासमोर अशा प्रकारचे हे तीनही टॅब येतील आणि नंतर तुम्हाला वाटलं की परत डिलीट करायचे असेल तो विद्यार्थी किंवा अपडेट करायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारची प्रोसेस वारंवार करू शकता. तर जेवढे विद्यार्थी तुमचे असतील तर तेवढे सगळे विद्यार्थी तुम्ही या ठिकाणी इन्सर्ट करून पहा ती सेव्ह करायची आहे, सगळे विद्यार्थी इन्सर्ट होतील. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण या ठिकाणी एक उदाहरण दाखल फक्त एकच विद्यार्थी या ठिकाणी अपलोड करणार आहे. पहा या ठिकाणी एकच विद्यार्थी. तर आता एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला ही फाईल अपलोड करायची आहे, म्हणजे हे विद्यार्थी अपलोड करायचे आहेत पहा स्टुडंट पोर्टलला, म्हणजे त्या ठिकाणची ऑनलाईन एंट्री त्या विद्यार्थ्यांची होणार आहे. ही ऑफलाईन एंट्री झाली पहा एक्सेलमध्ये, ही एक्सेल आपण ऑनलाईन या ठिकाणी अपलोड केली की या ठिकाणी विद्यार्थ्यांची एंट्री या ठिकाणी होणार आहे. तर ती कशा पद्धतीने करायची ते या ठिकाणी पाहूया. तर यासाठी आपण हे जे काय पहा टॅब आहे ते क्लोज करायचे आहे. पहा क्लोज करण्यासाठी आपण या ठिकाणी जो क्लोजचा ऑप्शन आहे त्या ठिकाणी डा उजव्या साईडला वरच्या बाजूने त्यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी एक थोडीसा बदल का करायचा आहे आणि तो बदल म्हणजे बघा या ठिकाणी काय डिव्हिजन तुम्हाला दिसत आहे तर तुमची जी काय डिव्हिजन असेल पहा ए असेल, बी असेल, सी असेल तर ती डिव्हिजन या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. म्हणजे समजा हे जर तुमचे विद्यार्थी ए डिव्हिजन मधील असतील, आता एकच विद्यार्थी आहे, समजा या ठिकाणी तुमच्याकडे दहा विद्यार्थी वीस विद्यार्थी किती असतील तर हे सगळे विद्यार्थी तुम्हाला ए डिव्हिजनमध्ये टाकायचे आहेत किंवा तुम्हाला बी मध्ये टाकायचे असतील तर या ठिकाणी हा जो काही तुम्हाला डिव्हिजनचा कॉलम दिसत आहे तर इथं तुमचा एक असेल किंवा दोन असेल तर या ठिकाणी ए डिव्हिजनमध्ये हे विद्यार्थी टाकायचे असतील तर या ठिकाणी हे डिव्हिजन तुम्हाला ए ए अशी पाठ टाईप करायची आहे. लक्षात ठेवा, हे तुम्हाला बदल पहा या ठिकाणी तुम्हाला मॅन्युअली करायचा आहे. पहा ही अशा प्रकारची पहा डिव्हिजन तुम्हाला एक या ठिकाणी असेल किंवा दोन असेल, दोन असेल तुम्हाला बी टाकायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला बी असं मॅन्युअली टाईप करावं लागेल, म्हणजे डिव्हिजन तुम्हाला ए बी असं मॅन्युअली टाईप करायचं आहे. बघा आपण या ठिकाणी ए असं मॅन्युअली टाईप केलं, बाकीचं कुठेही या ठिकाणी बदल करायचा नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी काही फाईल आहे अपलोड करण्यासाठी तर सी एस व्ही कॉमा डेलिमिटेडमध्ये या ठिकाणी टाईप आपल्याला सेव्ह करायची आहे पहा. तर त्या फॉर्मॅटमध्येच फाईल पहा सेव्ह होते किंवा अपलोड होते. टाईप आहे फाईलचा, तो या ठिकाणी सेव्ह ॲज करूया. यासाठी आपल्याला पहा फाईल यावरती यायचं आहे, नंतर सेव्ह ॲज यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा दिस पी सी आणि त्यानंतर पहा डाउनलोड्स यामध्ये आपण या फोल्डरमध्ये ही फाईल सेव्ह ॲज करूया, म्हणजे तुम्हाला ते अपलोड करत असताना लगेच शोधणं सोपं जाईल. तर डाउनलोड यावरती आपण क्लिक करूया. त्यानंतर या ठिकाणी बघा फाईल नेम तुम्हाला आहे असं येईल आणि त्यानंतर सेव्ह ॲज टाईप या ठिकाणी जो टाईप आहे तर हा टाईप आपल्याला पहा बदलायचा आहे आणि तो टाईप करायचा आहे तो म्हणजे C S V comma delimited. लक्षात ठेवा, हा जो टाईप आहे हा टाईप तुम्ही केल्याशिवाय त्या ठिकाणी फाईल अपलोड होणार नाही. पहा C S V comma delimited यावरती आपण क्लिक करा आणि नंतर सेव्ह यावरती क्लिक करा. फाईल या ठिकाणी पहा सी एस व्ही कॉमा डेलिमिटेडमध्ये पहा सेव्ह झालेली आहे. आता ही जी तुमच्याकडे समोर फाईल आहे ती या ठिकाणी आपण क्लोज करायची आहे. क्लोज आपण फाईल केली की या ठिकाणी तुम्हाला दिसेल की डाउनलोड या फोल्डरमध्ये पहा दोन फाईली दिसतील. एक आपण फाईल डाउनलोड केली होती माहिती विद्यार्थ्यांचे नाव एंट्री करण्यासाठी, ही पहिली फाईल, आणि आता आपण हीच फाईल आपण सेव्ह ॲज टाईप जो काय सी एस व्ही फाईलमध्ये केलेली आहे तर ती या ठिकाणी दिसणार आहे. बघा पहिली जी फाईल आहे याच्यामध्ये पहा एक्स दिसेल आणि पुढे या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे पहा कॉलम दिसतील. आणि जी फाईल आपल्याला अपलोड करायची आहे सी एस व्ही टाईपमध्ये आपण जी सेव्ह केली त्याच्यासमोर या ठिकाणी एक्स आणि ए असं दिसणार आहे. तर ही जी काय फाईल आहे पहिली ही फाईल आपल्याला अपलोड करायची आहे. अपलोड करण्यासाठी आपण या ठिकाणी आपलं या ठिकाणी जे काही पोर्टल आहे ते ओपन करायचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी पण लॉग आउट झाला असाल म्हणजे समजा तुम्ही म्हणजे बघा तुम्ही सुरुवातीला काय करू शकता, एक्सेल डाउनलोड करून घेऊ शकता, एका दिवसामध्ये एक्सेलमध्ये सगळी माहिती पण फिलअप करू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ही फाईल या ठिकाणी अपलोड करू शकता. म्हणजे लगेचच ती फाईल डाउनलोड केली आणि एका दिवसामध्ये ती अपलोड केली असं काही नाही. तर तुमची एक्सेलमधील सगळी माहिती तुमची भरल्यानंतर तुम्ही सी एस व्ही कॉमा डेलिमिटेडमध्ये ती सेव्ह करू शकता आणि नंतर या ठिकाणी तुम्ही लॉग आउट झाला असणार आहात ते लॉग इन करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर परत एकदा पहा एक्सेलमध्ये यायचं आहे. एक्सेलमध्ये आल्यानंतर आपण डाउनलोड पर्सनलमधून फाईल डाउनलोड करून घेतली होती. आता आपल्याला फाईल अपलोड करायची आहे. अपलोड करण्यासाठी आपल्याला अपलोड पर्सनल यावरती यायचं आहे. अपलोड पर्सनल यावरती आल्यानंतर बघा या ठिकाणी काही माहिती, काही सूचना आहेत, ज्या सूचना मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत की तुम्ही जी डिव्हिजन नेम क्रिएट केला आहे, म्हणजे समजा पहिले जर तुमचं ए डिव्हिजन असेल तर ते डिव्हिजन तुम्हाला त्या सी एस व्ही फाईलमध्ये पण टाकायचं होतं, जे तुम्हाला एकच्या ऐवजी मी ए करून दाखवलं किंवा बी करून दाखवलं तर ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे त्या फाईलमध्ये. ठीक आहे. नंतर आता आपल्याला ही जी काही फाईल आहे ती पहा अपलोड करायची आहे. पहा फाईल अपलोड करण्यासाठी पहा चूज फाईल यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपण या ठिकाणी ही जी फाईल आहे ती चूज करायची. लक्षात ठेवा या ठिकाणी फाईल अपलोड करत असताना एक्स ए म्हणजे जी सी एस व्ही टाईपमध्ये फाईल आहे ती या ठिकाणी चूज करायची, ज्याच्यावरती ए आलेलं दिसेल तुम्हाला, ती फाईल आपण सिलेक्ट करा आणि ओपन यावरती क्लिक करा. या ठिकाणी पहा सी एस व्ही तुम्हाला असं दिसेल आणि अपलोड करण्यासाठी आपली स्टेप एक या ठिकाणी असणार आहे. पहा अपलोड स्टेप वन यावरती आपण क्लिक करायचं आहे. अपलोड स्टेप वन यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी फाईल स्टेप वन is completed असं येईल. Please click on upload step two. आता दुसरी स्टेप आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं. पहिली जी स्टेप आहे ती पहा कंप्लीट झाली की या ठिकाणी तो विद्यार्थी तुम्हाला या ठिकाणी दिसेल, जनरल रजिस्टर नंबर या ठिकाणी दिसणार आहे आणि पुढे या ठिकाणी तुम्हाला त्याचं आईचं नाव वगैरे पहा दिसेल. आता पहा पुढची स्टेप आपल्याला करायची आहे आणि ती म्हणजे पहा अपलोड स्टेप टू. लक्षात ठेवा, मी तुम्हाला जे काय प्रोसेस सांगितली तर त्या प्रोसेसने तुम्ही जर गेला तर तुम्हाला कुठल्या प्रकारचा एरर येणार नाही. परंतु तुम्ही परंतु तुम्ही मुलांच्या नावांची डायरेक्टली एक्सेलमध्ये एंट्री केली किंवा अजून काही वेगळ्या चुका केल्या तर पहा मात्र जी फाईल आहे ती अपलोड होणार नाही, तुम्हाला एरर या ठिकाणी येतील. तर आता या ठिकाणी आपली पहिली स्टेप सक्सेसफुल झाली. दुसरी स्टेप या ठिकाणी सक्सेसफुल करण्यासाठी आपल्याला पहा अपलोड स्टेप टू यावरती क्लिक करायचं आहे. यावरती आपण पहा क्लिक केलं की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा जर एरर नाही आला तर या ठिकाणी विद्यार्थी आपले पास सक्सेसफुली अपलोड होतील, म्हणजे त्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर पहा ॲक्सेप्टेड असं येईल. बघा मी या ठिकाणी हा जो काय तिसरा विद्यार्थी आहे, तिसरी विद्यार्थिनी या ठिकाणी मी अपलोड केलेली आहे आणि या ठिकाणी बघा ॲक्सेप्टेड पहा असं आलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने या ठिकाणी आपले जे विद्यार्थी आहेत ते सक्सेसफुली या ठिकाणी पहा अपलोड झाले आहेत. म्हणजे समजा सुरुवातीला तुम्ही दोनच विद्यार्थी अपलोड केले, नंतर दोन विद्यार्थी आले नवीन दाखल झाले तर त्यांची तुम्ही परत त्याच पद्धतीने प्रोसेस करून ते विद्यार्थी अपलोड करू शकता. तर अशा पद्धतीने इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची नवीन एंट्री तुम्हाला या ठिकाणी पहा करायची आहे. या ठिकाणी विद्यार्थी सक्सेसफुली अपलोड झाले दोन्ही स्टेपमध्ये या ठिकाणी ॲक्सेप्टेड असं स्टेटस येणार आहे. काही एरर आले, काही चुका तुमच्याकडून झाल्या अपलोड होत असताना तर या ठिकाणी मात्र ते रिजेक्ट होणार आहेत विद्यार्थी आणि परत तुम्हाला ती प्रोसेस पहिल्यापासून करावी लागेल जोपर्यंत विद्यार्थी ॲक्सेप्ट होत नाही तोपर्यंत. तर आता हा जो विद्यार्थी आहे तो या ठिकाणी ॲड झालेला आहे का तो या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. तो बघण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बघा काय करायचं आहे पहा, स्टुडंट एंट्री यावरती यायचं आहे, अपडेट स्टुडंट डिटेल्स यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी पहिला वर्ग आपण चूज करावा, नंतर या ठिकाणी डिव्हिजन चूज करावे आणि गो यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी विद्यार्थ्यांचं जे नाव आहे तुम्हाला या ठिकाणी दिसेल आणि पुढे तुम्हाला या ठिकाणी आधार not valid असं पण दिसणार आहे. आता आधार व्हॅलिड करण्याची प्रोसेस आहे त्यासाठी तुम्हाला व्ह्यू आणि अपडेट यावरती क्लिक करून पुढची प्रोसेस करायची आहे. तर या संदर्भात जो व्हिडिओ आहे तो आपण पुढे बनवूया, परंतु त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं जी पहिलीचे जे नवीन विद्यार्थी दाखल आपल्या शाळेमध्ये होतात तर त्यांची एंट्री ही एक्सेल थ्रू कशा पद्धतीने करायची या संदर्भातील हा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.